CM news, आपल्या बातम्या आपलं चॅनेल.
नमस्कार, मी प्रवीण शिंदे, अभिरक्षक, श्री छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालय, सातारा. गत वर्षापासून जवळजवळ एक 8-10 महिने झाले आपले संग्रहालयाचे फर्निचरचे काम चालू आहे आणि ते अंतिम टप्प्यात आलेले आहे. साधारण मे महिन्यापर्यंत हे काम करण्याचे आमचे प्रयत्न चालू आहेत, कारण शिवकालीन वाघनखे जे येणार आहेत ते साधारण मे महिन्यात येऊ शकतात असे अंदाज आहे. त्यानुसार आमचे काम चालू आहे आणि आम्ही एप्रिलमध्ये हे प्रदर्शन दालनं आहेत ती आम्ही पूर्ण करणार आहोत आणि प्रेक्षकाकरता ती खुली करणार आहोत.
साधारण आता काय काय कामं सुरू आहेत?
आत्ता सध्या दालनातील फर्निचरचे काम पूर्ण झालेले आहे आणि आता इलेक्ट्रिक आणि वस्तूचं मांडणी हे काम सध्या आमचं चालू आहे.
शिवाजी संग्रहालयाचे काम आता जवळजवळ पूर्णत्वाला आलेलं आहे, पण शिवाजी संग्रहालयाच्या उत्तर दिशेला जे कंटेनर होता कोविडच्या काळात त्यामध्ये त्या डेड बॉडी वगैरे ठेवण्याचे त्यासाठी तो वापरला, मग तो आज सगळ्यात का हलत नाही?
आलेलं आहे, 80% पूर्ण झालेलं आहे. हां, बरोबर आहे.
मग यासाठी तुम्ही काय प्रयत्न केले?
मी मी वर्षभर अक्षरशः मी 15 दिवसाला एक पत्र असं करत आहे, पाठवत आहे त्यांना, परंतु त्यांच्याकडून म्हणावा तसा प्रतिसाद मला मिळालेला नाही. मी माझ्या कडून मी प्रयत्न करत आहे आणि त्यांचे सतत प्रयत्न चालू आहे तसे म्हणतात, पण अजून तरी काम झालेलं नाही.